सांगली, कोल्हापूर व कर्नाटकमध्ये मोटारसायकल चोरी करणारी टोळी जेरबंद, बारा दुचाकींसह रुपये सात पॉईंट वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या एल सी बी चमकदार कारवाईत मोटारसायकल चोरी करणाऱ्या चार जणांच्या टोळीला अटक करण्यात आली आहे. सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटक राज्यात विविध ठिकाणी चोरी केलेल्या एकूण बारा मोटारसायकल्स जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे रुपये सात लाख वीस हजार इतकी आहे. अटकेत आरोपी: सूरज उमेश ओमासे, वय वर्ष एकोणीस, राहणार बेडग, तालुका मिरज. ओंकार महेश तांदळे, वय वर्ष एकवीस, राहणार बेडग, तालुका मिरज. योगेश विजय मिरजे, वय वर्ष तेवीस, राहणार आरग, तालुका मिरज. वैभव प्र वैभव प्रकाश रोमन, वय वर्ष एकोणतीस, राहणार आरग रेल्वे स्टेशन, तालुका मिरज. उघडकीस आलेले गुन्हे. ही टोळी सांगली, कोल्हापूर जिल्हा व कर्नाटकातील रायबाग परिसरात सक्रिय होती. त्यांच्या विरोधात मिरज शहर, तासगाव, मिरज ग्रामीण, शिरोळ, कुरुंदवाड, एम I D C Kupwad आणि रायबाग पोलीस ठाण्यामध्ये विविध गुन्ह्यांची नोंद आहे. हे सर्व गुन्हे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अंतर्गत दाखल आहेत. जप्त मुद्देमाल: दहा हिरो दहा हिरो होंडा स्प्लेंडर प्लस काळ्या रंगाच्या रुपये पाच लाख सतरा हजार, एक हिरो एक हिरो एच एफ डिलक्स लाल काळा रंग रुपये पन्नास हजार, अन्य एक अन्य एक मोटारसायकलसह मोटारसायकलसह एकूण जप्त बारा दुचाकी. कारवाईचे नेतृत्व या कारवाईचे नेतृत्व पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व एल सी बी सांगली यांच्या नमूने केले. तपासात सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन, चोरीला गेलेल्या मोटारसायकलींबाबत कोणतीही माहिती हवी असल्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.